लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात जो सप्टेंबरचा 15वा हप्ता आहे आपला, 15व्या हप्त्याचं वितरण थांबले आहे का किंवा या हप्त्याचं वितरण संपले आहे का, अशा प्रकारची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, जर वितरण सुरू असेल तर पुराव्यासहित आपण व्हिडिओ येत असतो. आणि आज जर का आपण विचार केला तर वितरण सुरू झालं कधी, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे शुक्रवारी 10 तारखेला वितरण सुरू झालं होतं. मग या सप्टेंबरच्या हप्त्याचे वितरणासंदर्भात जे पण काही प्रश्न आहेत तर ते मी पटपट क्लिअर करणार आहे. पहिलं तर मी तुम्हाला सांगितलं होतं काल 13 तारीख होती, काल वितरण सुरू होतं, मी पुरावा दाखवला होता. मग आज वितरण चालू आहे का, तर स्पष्टपणे तुम्हाला इथे क्लिअर कटच मी लिहित असतो, सप्टेंबरच्या हप्त्याचे वितरण आज सुरू आहे का, उत्तर आहे नाही. म्हणजेच थोडक्यात काय, तर सप्टेंबरच्या हप्त्याचे म्हणजेच 15व्या हप्त्याचे वितरण संपलेले आहेत जवळपास, असंच आता गृहीत धरून चालायचं आहे. कारण की आत्तापर्यंत हप्ता यायला पाहिजे होता, आज कुणाला हप्ता वितरित झालेला नाही आणि झाला असता तर तुम्हाला पुराव्यासहित जे आहे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आला असता. ऑक्टोबर 2025 यामध्ये आपल्याला सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्ये मिळत आहे. आता आज जर पाहिलं तर आज 14 तारीख आहे आणि वितरण कधी चालू झालं, 10 तारखेला. 10 तारखेला वितरण झालं, 11 तारखेला वितरण झालं आहे. त्यानंतर 12 तारखेला रविवार असल्यामुळे 12 तारखेला मात्र वितरण झालं नाही. काल मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ज्यांना ज्यांना लाभ आला नाही त्यांचं वितरण झालं आहे आणि आजची जी तारीख आहे 14 तारीख, तर आज वितरण झालेलं नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, यावेळेस सप्टेंबरच्या 15व्या हप्त्याचे वितरण जवळपास थांबलेलं आहे. ज्याप्रमाणे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी पण माहिती दिली होती की वितरण हे 2 ते 3 दिवस चालेल आणि त्याप्रमाणे जर विचार केला तर शुक्रवार 1, शनिवार 2 आणि त्यानंतरचा हा दिवस म्हणजे कालचा, हे 3 दिवस तशाप्रमाणे झालेला आहे आणि त्या प्रमाणामध्ये प्रचंड लाभार्थ्यांना लाभ गेलेला आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांना अजून लाभ गेलेला नाही आणि त्यांचा लाभ जूनपासून पेंडिंग आहे, तर सर्वांना विनंती आहे की मी जे सांगतोय त्या गोष्टी तुम्ही करीत चला, ते म्हणजे KYC करून घ्या. कारण यावेळेस ज्यांचा लाभ पेंडिंग होता त्यांनी मॅक्झिमम लाभार्थ्यांनी KYC केलेली आहे, त्यामुळे KYC करा. पण आता एक मुद्दा हा आहे की KYC केल्याच्या नंतरच हा हप्ता मिळाला आहे का, तर त्याचं उत्तर आहे असं नाही आहे. KYC केल्याच्या नंतरच मिळाला असं नाही, या हप्त्याला कोणत्याही पद्धतीचं KYCचं बंधन नव्हतं. पण मी खास करून हे कुणासाठी सांगतो आहे, ज्या लाभार्थ्यांचा हप्ता पेंडिंग आहे जूनपासून आणि त्यांचा सप्टेंबरचा 15वा हप्ता पण त्यांना मिळाला नाही, कारण बऱ्याचशा लाभार्थ्यांना मिळाला, तर त्या लाभार्थ्यांनी खास करून KYC करून घ्या. आणि सर्व लाभार्थ्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर 18 नोव्हेंबर ही KYCची तारीख आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत सर्वांनी KYC करायची आहे. आता याच्यामध्ये जर काही लाभार्थी म्हणत असतील की सर आमची KYC झाली नाही, आम्हाला सेकंड OTPचा प्रश्न आहे, तर सेकंड OTPचा मुद्दा हा नक्कीच शासनापर्यंत पोहोचला असेल, कारण वेगवेगळ्या माध्यमातून तो मुद्दा मांडण्यात आलेला आहे. आपल्या चॅनलवर पण त्याचा कंटिन्यू फॉलोअप घेणार आहे मी, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण शक्यतो राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना पण नम्र विनंती आहे की ताई सेकंड OTP ज्यांना पती किंवा वडील नाहीत यांनी दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा, ह्या टेक्निकल मुद्द्याला जे आहे पटकन जे आहे मार्गी लावावे व लाडक्या बहिणींना ज्यांची KYC राहिली आहे, एक तर KYC लवकर होत नाही, तर त्यांना लवकरात लवकर KYC करण्याचा मार्ग मोकळा करावा, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. आणि सप्टेंबरच्या हप्त्याच्या संदर्भात जे आहे ते मी चित्र तुमच्या पुढे मांडलेलं आहे की आज वितरण हे काय आहे तर थांबलेलं आहे असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण जर आला असता कुणाला पैसे आज तर तुम्हाला त्याचा पुरावा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी दाखवला असता, हे सर्वांना माहीत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.